नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या घर बसल्या आपल्या मोबाईलमधून तुम्ही प्रधानमंत्री पीक विमा योजनेसाठी ऑनलाईन कशा पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता आणि यासाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपल्या स्मार्टफोनमधून देखील तुम्ही पीक विमा या ठिकाणी भरू शकता. तर ते कशा पद्धतीने भरायचं आहे याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी घेऊया. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ जे आहेत तुम्हाला मिळत राहतील.
सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी तुमच्या प्ले स्टोअरमध्ये यायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला crop insurance चा हे ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे, म्हणजे इन्स्टॉल करायचं आहे. हे ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी त्यावरती लॉग इन करून घ्यायचं आहे. म्हणजे जर नवीन असाल तर या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे, अन्यथा तुम्ही लॉग इन करू शकता. ज्या ठिकाणी तुमचं ॲप डाउनलोड झाल्यानंतर, इन्स्टॉल झाल्यानंतर त्याला ओपन करायचं आहे तुम्हाला. ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघा, या ठिकाणी लॉग इन और रजिस्टर या ऑप्शनमध्ये तुम्हाला या ठिकाणी जे या लॉग इनच्या या पर्यायावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर या ठिकाणी बघा, जर तुम्ही गेल्या मागल्या वर्षी जे पीक विमा भरलात त्याला जे मोबाईल नंबर तुम्ही दिलात ते मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे आणि request for OTP, request with OTP या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. जसं तुम्ही लॉग इन विथ OTP करशाल, log in with OTP केल्यानंतर तुमच्या या ठिकाणी आधार नंबर विचारले जाईल, कारण आपलं रजिस्ट्रेशन या ठिकाणी झालेलं नाही आहे. तर या ठिकाणी आधार नंबर टाकून घ्या. शेतकऱ्याचं आधार नंबर अशा पद्धतीने टाकल्यानंतर तुम्हाला प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक OTP येईल, ते OTP या ठिकाणी टाकून तुम्हाला सबमिट करायचं आहे. अशा पद्धतीने OTP टाकल्यानंतर व्हेरीफाय करा. व्हेरीफाय केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला दाखवेल, जे की जर तुमची पॉलिसी या ठिकाणी जर बघायची असतील तर या ठिकाणी माय पॉलिसीज या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही आतापर्यंतचे सगळे तुमचे पीक विमाचे जेवढे पॉलिसी असतील ते बघू शकता. आणि या ठिकाणी तुम्ही तुमचा प्रीमियम किती होईल ते देखील या ठिकाणी तुम्ही क्लिक करून जे असेल या ठिकाणी तुमचा प्रीमियम कॅल्क्युलेट करू शकता. आणि या ठिकाणी तुम्हाला काही हेल्प हवी असेल तर या ठिकाणी कस्टमर सपोर्टवरती क्लिक करून देखील तुम्ही नंबर वगैरे प्राप्त करून कॉल करू शकता. या ठिकाणी आपल्याला पीक विमा फॉर्म भरायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला या ठिकाणी अप्लाय इन्शुरन्स म्हणजे प्रधानमंत्री फसल बीमा योजना इन्शुरन्स जी आहे या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला फार्मर ॲप्लिकेशन फॉर्म ओपन होईल, जे की तुम्हाला संपूर्ण फॉर्म भरायचा आहे, ज्यामध्ये तुमचं सर्वप्रथम स्टेट राहील, त्यानंतर तुमचं सीझन या ठिकाणी खरीप सिलेक्ट करा. त्यानंतर स्कीममध्ये प्रधानमंत्री फसल बीमा योजना हा ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी इयर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर सबमिट अँड नेक्स्ट करायचं आहे.
सबमिट अँड नेक्स्ट केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी बँक अकाउंट डिटेल्स, म्हणजे गेल्या वर्षी तुम्ही जे भरलात तर या ठिकाणी ते बँक डिटेल्स या ठिकाणी दाखवतील. जर तुम्हाला या ठिकाणी बँक डिटेल्स ॲड केलेले नसतील तर या ठिकाणी तुम्ही add a new bank account या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला बँक डिटेल्स ॲड करून घ्यायचे आहेत. ॲड केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने सिलेक्ट करायचे आहे. सिलेक्ट करून तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर तुमच्यासमोर तुमचे गेल्या वर्षी जे काही डिटेल्स भरलात ते ऑटोमॅटिकली सगळे येतील. तर यामध्ये तुम्हाला सगळे डिटेल्स काही अपडेट करायचे असेल तर तुम्ही अपडेट करू शकता. जे की यामध्ये बघा, जेंडर तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, कास्ट कॅटेगरी आणि त्यानंतर फार्मर टाईप कोणता आहे, ओनर आहात का तुम्ही भाडेतत्वावरती करणार आहात शेती, ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी रेजिडेन्शियल डिटेल्समध्ये जे की शेतकऱ्यांचा संपूर्ण पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे तुम्हाला, हे सगळे डिटेल्स. त्यानंतर तुम्हाला जर तुम्ही नॉमिनी ॲड करायचे असेल तर या बॉक्सवरती क्लिक करून नॉमिनी ॲड करू शकता, अन्यथा याला सोडून द्या. त्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर या ठिकाणी बघा तुम्हाला क्रॉप ॲप्लिकेशन डिटेल्स भरायचे आहेत, म्हणजे क्रॉप लोकेशन या ठिकाणी डिटेल्स भरायचे आहेत. तुमची शेती ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणचं जिल्हा, त्या ठिकाणचे सगळे ॲड्रेस तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे, ज्यामध्ये तुमचा जिल्हा, तालुका आणि तुम्हाला रेव्हेन्यू डिपार्टमेंट कोणता येते, म्हणजे रेव्हेन्यू सर्कल कोणता येते तुमचं, ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचा ग्रामपंचायत आणि तुमचं गाव निवडून या ठिकाणी तुम्हाला प्रोसीड या बटनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही प्रोसीड करशाल, प्रोसीड केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला क्रॉप डिटेल्स विचारले जातील, ज्यामध्ये क्रॉप डिटेल्समध्ये तुम्हाला या ठिकाणी क्रॉप टाईपमध्ये तुम्हाला या क्रॉप टाईपमध्ये इंडिव्हिज्युअल हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. जर या ठिकाणी जर तुमचं क्रॉप एकापेक्षा जास्त असेल तर या ठिकाणी मिक्स क्रॉप सिलेक्ट करा आणि रेशिओ किती असेल ते या ठिकाणी रेशिओ टाकू शकता. जर तुमच्या शेतामध्ये फक्त एकच पीक असेल तर या ठिकाणी तुम्हाला इंडिव्हिज्युअल सिलेक्ट करायचं आहे आणि कोणतं पीक आहे हे तुम्हाला निवडायचं आहे, जसे की सोयाबीन अशा पद्धतीने. जर मिक्स असेल तुमच्या शेतामध्ये एकापेक्षा जास्त पीक तर त्या ठिकाणी रेशिओ टाकून घ्यायचं तुम्हाला मिक्स सिलेक्ट करून. त्यानंतर या ठिकाणी सोईंग डेट, तुम्ही पेरणी कधी केलात ते पेरणीचा दिनांक या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे, जे की तुम्ही स्वयंघोषणा पत्रामध्ये जे काही डेट मेन्शन केला तेच डेट या ठिकाणी मेन्शन करायचं आहे आणि ओके करायचं आहे. त्यानंतर ओनरशिपला ओनर तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर तुमचा सर्वे नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे आणि या ठिकाणी तुम्हाला खाता नंबर टाकायचा आहे.
आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी प्रोसीड या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला हे खाता नंबर कुठे भेटेल, तर खाता नंबर जे आहे आपल्या या ठिकाणी सातबारावर जे आहे आपल्याला या ठिकाणी सातबारा जे असेल तुमचा सातबारा ओपन करा. सातबारा ओपन केल्यानंतर तुम्हाला एक खाता नंबरची लिस्ट दिली जाईल, जे की किंवा त्याच्यासमोरच जे आहे खाते क्रमांक दिले जातील किंवा इतर अधिकार या ऑप्शनमध्ये तुम्हाला सिरियल वाईज देखील तुम्हाला या ठिकाणी दिले जातील, जे की तुमच्या नावासमोरील ते खाते क्रमांक तुम्हाला एकदा बघायचं आहे आणि ते खाते क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. खाते क्रमांक टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला प्रोसीड करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर या ठिकाणी जो कोणी व्यक्ती आहे म्हणजे त्या शेतकऱ्यांचं या ठिकाणी तुम्हाला नाव दाखवतील, त्यामध्ये तुम्हाला हे सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सम एश्योर्ड आहे 11,600 रुपये आणि टोटल तुमचं एरिया किती आहे म्हणजे तुमचं क्षेत्र किती आहे हेक्टरमध्ये आणि तुम्हाला टोटल किती प्रीमियम द्यायचे आहेत, त्यामधून तुम्हाला याच्यातून जे आहे गव्हर्नमेंट स्टेट किती भरणार आहे आणि सेंट्रल गव्हर्नमेंट किती भरणार आहे आणि तुम्हाला किती भरायचं आहे हे सगळे डिटेल्स तुम्हाला अशा पद्धतीने दाखवतील, जे की स्टेट गव्हर्नमेंट 40% भरणार आहे आणि सेंट्रल गव्हर्नमेंट 40%. तर या ठिकाणी तुमच्यासाठी 20% तुम्हाला या ठिकाणी पेमेंट करायचं आहे, जे की जसं तुम्ही प्रोसीड करशाल, प्रोसीड केल्यानंतर या ठिकाणी बघा इंडिव्हिज्युअलमध्ये सोयाबीन आणि कधी पेरणी केलात आणि खाते काय आहे, वैयक्तिक खाते आणि याच्यामध्ये तुम्हाला पेमेंट किती करायचे. तर या ठिकाणी जर आणखीन काही तुमचे क्रॉप डिटेल्स ॲड करायचे असेल तर ॲड मोर क्रॉप या ऑप्शनवरती यूज करून तुम्ही क्रॉप डिटेल्स ॲड करू शकता. नसेल दुसरे ॲड करायचे, आपले एकच खाते असेल तर या ठिकाणी तुम्हाला प्रोसीड या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला आता डॉक्युमेंट कोणकोणते अपलोड करायचे तर या ठिकाणी तुम्हाला बँक पासबुक अपलोड करायचं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी अपलोड लँड डिटेल्स जे की सातबारा किंवा होल्डिंग, त्यानंतर तुमचं या ठिकाणी स्वयंघोषणा प्रमाणपत्र जे की पीक पेरा आपण म्हणतो ते या ठिकाणी तुम्हाला 3 डॉक्युमेंट कंपल्सरी अपलोड करायचे आहेत. या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत वन बाय वन करून. अशा पद्धतीने तुम्हाला 3 डॉक्युमेंट जे आहेत अपलोड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी तिन्ही जे आहे व्हेरीफाईड होतील डॉक्युमेंट आणि या ठिकाणी तुमच्यासमोर पॉलिसी नंबर म्हणजे जनरेट होईल पॉलिसी नंबर. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं जे अमाऊंट आहे, अमाऊंट आणि फार्मर नेम आणि या ठिकाणी तुमचं ब्रँच कोणतं आहे, अकाउंट नंबर काय आणि तुमचं टोटल किती तुम्हाला द्यायचं आहे हे सगळे डिटेल्स एकदा तुम्हाला कन्फर्म करायचं आहे. कन्फर्म केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी प्रोसीड या बटनवरती क्लिक करायचं आहे.
या ठिकाणी तुम्हाला जे काही फॉर्म भरलात तुम्ही ते या ठिकाणी तुम्हाला दाखवेल, ज्यामध्ये तुमचे पॉलिसी नंबर आणखीन काही याच्यामध्ये डिटेल्स दाखवतील, जे की तुम्हाला या ठिकाणी प्रोसीड फॉर पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन पेमेंटचा ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि इथून तुम्हाला या ठिकाणी पेमेंट करून घ्यायचं आहे. इथून तुम्ही पेमेंट केल्यानंतर तुम्हाला एक रिसिप्ट जनरेट होईल, जे की तुम्हाला डाउनलोड करून तुमच्याकडे ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही घर बसल्या पीक विमा योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. या ठिकाणी तुम्ही सेल्फ करण्यापेक्षा या ठिकाणी तुम्हाला जवळील CSC सेंटरवरती जायचं आहे आणि तिथून तुम्हाला अर्ज करायचा आहे. कारण का तर त्यामध्ये जर समजा तुमचं या ठिकाणी ॲप्लिकेशन रिजेक्ट झालं किंवा रिव्हर्टमध्ये आलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी रिसबमिट करता येणार नाही. तर या ठिकाणी तुम्ही CSC सेंटरवरती जायचं आहे. त्या ठिकाणी जर तुम्ही फॉर्म एकदा रिव्हर्ट आल्यानंतर तुमचं या ठिकाणी पुन्हा एकदा तुम्ही रिसबमिट करू शकता इथं. तर जवळील CSC सेंटरवरती जायचं आहे, शक्यतो तिथून तुम्हाला फॉर्म भरून घ्यायचा आहे.